आज भेंडवड येथील अक्षय तृतीयेचं दोन हजार चोवीसचे जे मांडणी असते त्याचं भाकीत जे आहे ते याप्रमाणे पावसाळा जो आहे तो पावसाळा पहिला महिना थोडा कमी दाखवते तुरळक पद्धतीचा आहे कुठे पळेल कुठे नाही पडेल जसं दुसरा महिना आहे हा सुद्धा साधारण आहे पहिल्यापेक्षा थोडा जास्त आहे पण कमीच आहे तिसरा महिना भरपूर आहे चौथा महिना जो आहे तो सुद्धा चांगल्या प्रकारचा आहे आणि अवकाळी पाऊस हा सर्वात जास्त आहे आणि एकूण पावसाळ्यापेक्षा बी अवकाळी पाऊस जास्त आहे एकूण तिसऱ्या चौथ्या महिन्यात पावसामुळे बरेचशा ठिकाणी नुकसानसुद्धा होऊ शकते तसं पिकाची जी परिस्थिती आहे सर्वप्रथम अंबाडी हे कुलदैवत असते हे जर कायम असलं तर सर्व ठीक राहते आपली संस्कृतीप्रमाणे ते कायम आहे कपाशीचं पीक आहे तर हे मोगम आहे तर त्या पिकाच्या बाबतीत असं सांगता येईल की ज्या ठिकाणी पहिल्या महिन्यातला पाऊस पडेल आणि पेरणी लवकर होईल त्या भागात चांगल्या प्रकारचं चा पीक येऊ शकते आणि जे भागात थोडंसं क पाऊस कमी पडेल पहिल्या महिन्याचा पेरणी जर उशिरा झाली तर तिकडे पिकाची परिस्थिती थोडीशी कमी येऊ शकते एकूण सर्वसाधारण पीक कपातीचं भाकीत केलं जाते तसंच त्याच्यानंतर आहे तूर तूर गेल्या दोन तीन वर्षात चांगलं पीक दाखवत होतं पण यावर्षी मोगम आहे ते म्हणजे सर्वसाधारण पिकाची परिस्थिती आहे कारण तिसऱ्या चौथ्या महिन्यात जो पाऊस आहे हा तिसऱ्या चौथ्या महिन्यात आणि पहिल्या महिन्यात जे आहे तर पहिल्या महिन्यात ज्या पेरी होतील त्यांना तिसऱ्या चौथ्या महिन्यातल्या पावसामुळे तुरीचं पीक भरपूर येईल त्याच्यानंतर मूग आहे उडीद आहे हे सर्वसाधारण पिकं आहेत त्याच्यानंतर तीळ आहे तीड चांगल्या प्रकारचं आहे सर्वसाधारण चांगल्या प्रकारचं पीक आहे तिळाचं बाजरी बी सुद्धा सर्वसाधारण पीक आहे त्याच्यानंतर तांदूळ म्हणजे साळी हे सुद्धा चांगलं आहे चारही बाजून त्या फैललेल्या आहेत त्यामुळे पिकाची परिस्थिती चांगली राहील त्याच्यानंतर प्रमुख पिकापैकी भाजली हे याचं रोगराईचं प्रतीक असते ते सुद्धा फैललेलं आहे त्यामुळे बरेचसे पिकावर माणसांवर रोगराई हे येईलच थोडीफार <coughs> जास्त प्रमाणात गेल्या दोन चार वर्षात जे प्रमाण होतं त्या प्रमाणात नाही आहे त्याच्यानंतर प्रमुख पीकपैकी मठ आहे मठसुद्धा चांगलं आहे गहू हरभरा हे सुद्धा ठीक आहे सर्वात म्हणजे गव्हाचं आहे तर गव्हाच्या भावात तेजी राहील हरभरा तेजी राहणार नाही सर्वसाधारण पीक आहे त्याच्यानंतर करडी आहे हे करडी संरक्षण खाता आहे आपल्या देशाचं आणि पीक आहे ते पीक साधारण येईल आणि करडीचा एकदा ना रस्ता बाहेर गेलेला आहे सहा बोटं त्यामुळे आपलं संरक्षण खातं मजबूत राहील कोणत्याही प्रकारचं आपल्याला हानी पोचणार नाही परराष्ट्रामधून मसूर आहे मसूर हे परकीय राष्ट्र आहे त्यांच्यापासूनसुद्धा आपल्याला फारसा त्रास होणार नाही त्रास झाला तरी आपलं संरक्षण खातं प्रबळ राहील आणि ते त्याचा विरोध करेल याप्रमाणे यावर्षीच्या मांडण्याचं भाकित होतं महाराज आपण पानविळा हा कायम असल्याचं सांगितला पानविळा हे कशाचं प्रतीक आहे पानविळा हा गणपतीचं प्रतीक आहे तसं तर आणि तो कायम आहे आचारसंहिता असल्यामुळे आम्ही कोणत्याही प्रकारचं त्याच्या पुढचं भाकीत करू शकत नाही होईल अशा प्रकारचे सुद्धा संकेत त्यांनी दिलेले आहेत निश्चितपणे त्यांनी जे काही दिलेलं असेल ते काही देशाचं संरक्षण म्हणतो ते सुद्धा कायम आहे त्या देशाचे तारा टंचाई वगैरे काही येणार नाही अशा प्रकारचं सुद्धा भाकीत त्यांनी केलेलं आहे आणि जे काही राजाच्या बाबतीत त्यांनी सांगितलेलं आहे की बघ थोडीशी सुपारी पैशापासून एक अशी एक किंचित फरकलेली आहे म्हणजे निश्चितपणे कुठंतरी या सरकारला कोणाचा तरी सहारा घ्यावा लागेल अशा प्रकारचे सुद्धा भाकीत त्यांनी जरी नाही सांगितलं तरी मी दहा वर्षापासनं इथं येतो आहे आणि पाहतो आहे तर मला तरी असं वाटतं की जे जे सांगितलं ते सत्यामध्ये उतरत असते आणि शेतकऱ्यांना ज्या पद्धतीनं सांगितलेलं त्या पद्धतीनं जर नियोजन केलं तर निश्चितपणे शेतकऱ्यांना त्याचा फायदा होऊ शकतो